माणसं आलीत बघ.
सिद्धेश्वर D mart.
इकडे इकडे नाही मॅडम. इथं जेवता इथं हो, बारदा नाही इथं. काय आहे? आहे ना इथं? ते आली धरणार आली ती. कुठं आहे?
तो बघितलेले चालतं इकडे गेलं.
आता कुठे गेलं?
किती येते बघ. तोंड काढलेलं बाहेर आता.
तिकडे काढ श्रद्धा साहित्य पलीकडं. हो, हे सगळं काढलं तरच त्याच्या मागे सापडेल तो साप, अन्यथा कसा सापडणार? मागे असतो आपण बसायला लागणार. इथं दिसला असताना श्रद्धा नाहीये का फरशी काढ. किराणा दुकानच्या मटेरियलमध्ये मित्रांनो असे साप लपून राहतात, साहित्य काढावं लागतं. तिथंच येतोय, तोंड काढतोय. म्हणजे इकडं पास झालेला नाही आहे भैया. ह्या तेलाच्या डब्याकडल्या साईडला ही थप्पी आधी काढली की एक माणूस तिथं थांबतोय, मग इकडं काढून घेतली की तो सापडेल, अन्यथा नाही सापडणार. अलीकडली पोती करा, माहीत दिसतोय. दिसला तर श्रद्धा हुकून ओढून घेत्या त्याला. अलीकड नाही साप, भिवू नका.
दिसला की त्यांना बास झालं.
हा, बाद झाला. आम्हाला दिसला साप की आम्ही ओढतोय. तुम्हाला सगळी पोती नाही काढायला लावत. ती भरून घेता काय खाल्लं धन का जाऊन दे, खराब आहे.
जाऊन जाऊन.
जाऊन दे मग. हां, सावकाश, एवढं भिवू नका त्याला. धरा सरळ. अहो फाटलंय ते. सावकाश धरा, ते खाली सांडायला नको.
तिने आहे, एक मिनिटात धरते. नुसतं तुम्हाला दिसला शिपूट.
नाही, शेपूट नाही दिसत तो साप. तुम्ही जसे ठिक्की काढताय तसं बाजूला जातोय.
तिथे नाही, मागे काय म्हणत?
तर एवढ्या आताच आहे.
हे धरा.
तुम्ही ती पलीकडली पोती जरी काढला असा वरनं थप्पी पडत नसेल तर लगेच साप गावतोय. इकडल्या बाजूला येतो ह्या थप्पीकडे. तुम्ही काढा, भिवू नका भैया.
अरे ते पडेल काय?
अख्खं गोडाऊन आम्ही चेक केलं तेव्हा शेवटी साप गावला सरकीच्या पोत्याखाली जाऊन. चांगलं 2 तास कोण गोडाऊनातच जाईना, साप डोळ्यात एकच बघडलाय म्हटले गेलेला. कुठं येतील दाखवा तर. आणची का नाही धरून हाय का तर ग? काय आहे?
अहो, काय तर आहे.
बघितले आम्ही इथं ते बॉक्स
सुंदर आहे, व्यवस्थित बघा. तुम्हाला म्हटलं ना कुठं असं अडखळीच्या ठिकाणी बसतो.
मी दंगाचे
धर श्रद्धा तिथं
मोठा आहे.
भय मागव आता.
ते पण वाढू का?
तिथंच हात घाल तू, पोती त्यासनी काढायला लावू नको, जिथं आहे तिथं.
अल्ला बा.
मी म्हणलं तुला आज चाललाय.
कुठं जातोय? हा.
इकडे ना आला इकडे.
आपण कडल ठासून मारले
त्याची पोत वाढत सगळं.
कुठं आहे?
ए दिदे, ती धामणच आहे का?
हा दामन आहे, नो प्रॉब्लेम, जावा, काय भिवू नका, बिनविषारी साप आहे.
जावा पुढवा. बिनविषारी साप आहे, चावलं तरी फक्त बेशुद्ध होते.
हा. <laughs> बेशुद्ध पण नाही होत.
पोरं अजून बारकी
<laughs>
काय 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 एवढं काय निगेटिव्ह विचार बाबा.
सापाला नाही कळत बारकी कोणाची आहेत, मोठी कोणाची आहेत. <laughs> बारकी आहेत म्हणतोय.
चाललं काही धरायला यायला पाहिजे.
ही काढायला लागणार आता त्याला.
नाही फुडली काढ.
कत्ती काढू.
दिसते दिसते का बघते ते खाली.
हे नको.
हा.
इथलं काय?
हा इथे लावा, नीट लावा.
पोती बी रांगोळीची आहे, 40 किलोची एक पोत आहे ती.
दिसला का पुढे?
पुन्हा पुन्हा लावा.
हा.
वड की जेवल्यास का नाही, का खाल्लं नाहीस काय?
खाली
वड कुठं भुयारात गेला का काय बघ,
थांबा, थांबा.
तिथंच धर.
बेळ लावतो ते. बेळ आपण विचारला.
बिळा असं उंदराचं काय सांगू.
नाही.
आता आपली बिन बांधली.
रा.
आणि खाली काय आलं? अरे वा, मोठा राहून.
मग मी काय सांगू?
बरणी नाही त्यातलं पाटील, त्यातलं पॅकिंग खाल्लं तुमच्या पायातलं एक.
ए राजू.
ते का पिकलीस?
मोठा राहून.
ते भैया म्हणतच होतो मोठा लय.
हा मोठा आहे ना. असलं बघितल्यावर कोण थांबतोय?
हा काय झालं? हात लावाय त्यात पोत्यात हात लावाय.
ते सोडून दिलं तुम्हाला धरा गे.
ए बाहेर आण श्रद्धा.
होते इथे वर दिली की बाहेर.
कोण शाळेतले तिथंच धर.
जरा उंदराचा अवघड करायला.
हा धामण साप आहे आणि इथं गोडाऊन होतं, तिथं म्हणजे पोती वगैरे होती. तरी अर्धा तास मी वेट केला. ती पोती काढल्यानंतर की आत म्हणजे तिथं पोकळ वगैरे जागा आहे आणि असा पोकळ जागा केला तर साप येतात.
नाही धरले ती भ्या उरलेली.
आणि म्हणजे पोकळ जागा करू नका, असं असं म्हणजे स्पष्ट दिसलं पाहिजे, असं क्लीन ठेवा.
ते आत्ता तसं आज बघितलं आम्ही, ते जेवायला येते ना ते.
आणि पोत्याच्या पाठीमागं हा बिनविषारी धामण जातीचा साप होता. आणि म्हणजे हा विषारी नाही, परंतु आत गोडाऊनमध्ये असल्यामुळे रेस्क्यू करावा लागतो.
ते उंदरा बॅग.
आणि जरी असा बिनविषारी साप चावला तर फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, म्हणजे काय होत नाही माणसाला. काय नाव यांचं?
सिद्धनाथ पाटील, आपण तो पाटील साहेबांच्यात पाठवलं, दुकानदार पाटील.
हां, आणि सिद्धेश्वर मार्केट कवठे महांकाळ इथं म्हणजे निघालेलं गोडाऊनमध्ये. आणि यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला.
आणि त्यांच्या घरी 4 साप वाचवलेत नाग विषारी, दोन दोन आपण जोडीन धरले.
हो, दोन नाग पकडलेले. हा थाबडेवाडी तिकडे ना.
थावडेवाडी तिथं, हां बरोबर, ते घर त्यांचंच.
आणि त्याबद्दल त्यांचं अभिनंदन की तरी त्यांनी 2-4 साप वाचवले त्याबद्दल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा.
आणि मित्रांनो, एक नंबर उत्कृष्ट असं हे दुकान आहे. इथं गोडाऊन आहे मालाचं. अशा ठिकाणी क्लीन राखणं गरजेचं आहे.